नमस्ते, मी सौ सुनीता संतोष सांडभोर. मी वाफगाव पंचायत समितीसाठी गणातून उभी राहत आहे. मला संपूर्ण गावाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि निवडून आल्यानंतर मी सर्वांची कामे करेल. धन्यवाद.
तुम्ही आता कोणत्या पक्षाकडून फॉर्म भरलेला आहे?
शिवसेना. मी शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनेतच राहणार आहे.
शिवसेना म्हणजे नक्की गट कोणता?
धनुष्यबाण, शिंदे गट.
धनुष्यबाण. तुम्ही आता जे मतदारसंघामध्ये जे फिरता त्याबद्दल लोकांची काय प्रतिक्रिया येते?
खूप छान प्रतिक्रिया आहे.
तुमचं आता चालू निवडणुकीमध्ये विजन काय आहे तुमचं? लोकांसाठी काय करणार?
नाही, लोकांची जी कामं अपूर्ण आहेत, रस्ते, पाणी, त्यासाठी मी पूर्ण वेळ देणार त्यांना.
आणि जे रोजगार आहे या MIDCमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये MIDC आहे, परंतु रोजगार नाही आहे. काहींना कामं नाहीत, महिलांना रोजगार नाही आहे. महिला या फक्त शेतामध्ये काम, त्यांच्यासाठी काय करणार आहे?
स्थानिक ग्रामस्थांना म्हणजे तरुणांना पूर्णपणे रोजगार देणार आणि महिलांना सुद्धा उपलब्ध करून देणार. महिलांसाठी सुद्धा जेवढी सेवा करता येईल तेवढी मी पूर्ण करणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.